सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील सर्वात मोठी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी. एकादशी यावर्षी म्हणजे 2024ला 17 जुलै बुधवार रोजी या दिवशी आलेली आहे. आषाढी एकादशी देवशयनी आषाढी एकादशी असं म्हटलं जातं, कारण याच दिवशी या जगाचे पालनहार भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेष नागावर योग निद्रिस्त होतात, म्हणजे झोपी जातात. 4 महिने त्यांची ही योग निद्रा चालते आणि या 4 महिन्याच्या कालावधीस चातुर्मास असं म्हटलं जातं. या चातुर्मासात आपल्याकडं अनेक सण, व्रत, वैकल्य, उपवास केले जातात. या चातुर्मासात, या काळात या सृष्टीचा सांभाळ देवाधिदेव महादेव सांभाळतात. 4 महिन्यानंतर म्हणजे कार्तिकी एकादशीला भगवान श्री हरी विष्णू पुन्हा त्यांच्या निद्रेतून बाहेर येतात, जागे होतात, उठतात. म्हणून कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी असं म्हटलं जातं. या दोन एकादशीचं महत्त्व खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. या देवशयनी एकादशी म्हणजे आषाढी एकादशीचे खूपच महत्त्व आहे. तुम्हाला कुठलीच एकादशी नाही करता आली तरी पण चालेल, पण आषाढी एकादशीचे व्रत, उपवास सर्वांनी अवश्य करावा. भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने आपलं जीवन सुखी आणि समृद्धी नक्कीच बनतं. तर या आषाढी एकादशीला कोणते विशेष उपाय करायचे आहे, कोणत्या चुका टाळायच्या आहे, कोणत्या गोष्टी करायच्या आहे आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर देवशयनी आषाढी एकादशी यंदा 17 जुलै 2024ला बुधवार रोजी आलेली आहे. ज्यांना उपवास तापास जमत नाही, जास्त सेवा करायला जमत नाही, त्यांच्यासाठी विशेष असा उपाय सांगत आहे. तर आषाढी एकादशीला तुम्हाला हा उपाय केल्याने 24 एकादशी वर्षभरातील एकादशीचे फळ तुम्हाला मिळेल. ज्यांना कामामुळे कुठलीच सेवा जमत नाही त्यांनी सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी उठता क्षणी अंथरुणावरनं खाली उतरण्याच्या आत दोन्ही हात एकत्र करून कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाते कर दर्शनम हे स्तोत्र पठण करायचं आणि मग खाली उतरायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी उठता क्षणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किमान 21 वेळा तरी त्याच जागेवर उभं राहून तुम्हाला हा मंत्र जपायचा आहे आणि मग तुम्हाला तुमच्या दिवसाची सुरुवात करायची आहे. त्या पांडुरंगाचं, आपल्या माऊलीचं नाव घ्यायचं आहे आणि आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. तुम्हाला काही नाही जमलं, किमान सकाळी 21 वेळा हा मंत्र जपायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, आणि मग दिवसाची सुरुवात करा. बघा वर्ष कसं सुखाचं जाईल तुमचं. आणि नंतर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद आणि 2 तुळशीचं पानं टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे.
घरातील सर्व व्यक्तींनी हाच उपाय करायचा आहे. हळद आणि 2 तुळशीची पानं टाकून आंघोळ करायची आहे. आषाढी एकादशीला तुळशीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही विष्णुप्रिय आहे, विठ्ठलप्रिय, रामप्रिय आहे. म्हणून आंघोळीच्या पाण्यात 2 तुळशीची पानं टाका. घरातील प्रत्येक व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यात टाका. देवांची पूजा करताना, आता देवांना अभिषेक करताना त्या पाण्यात सुद्धा तुळशीचे पत्र टाकायचे आहे. आणि मग देवांना तुमच्याकडं श्रीरामांची, श्री विष्णूंची, बाळकृष्णाची, विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती असेल देवांची, माऊलीची, त्या मूर्तीवर आधी स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. तुमच्याकडं पंचामृत असेल पंचामृताने अभिषेक घाला आणि नंतर पाण्यात 2 तुळशीची पत्र टाकून, 2 तुळशी पत्र टाकून त्या पाण्याने आपल्या माऊलीला, माय माऊलीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. देवांना चंदनाचा टिळा लावा किंवा अष्टगंध लावा आणि गणपती बाप्पाला सोडून तुम्हाला सर्व देवांना, स्वामींना सुद्धा तुळशीचे पत्र अर्पण करायचे आहे. लक्षात घ्या, बाप्पाला कधीच तुळशी पत्र अर्पण करू नका आणि आषाढी एकादशीला तर मुळीच नाही, ही चूक करू नका. बाकी सर्व देवी देवतांना तुम्हाला स्वामींना सुद्धा तुळशीचे पत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही वर्किंगला जात असाल, दिवसभर विठ्ठल विठ्ठल, माऊली माऊली, जय हरी विठ्ठल, नाहीतर जय श्रीराम, ओम नमो भगवते, तुम्हाला जो मंत्र जपायचा दिवसभर नामस्मरण करत जा बसा. आणि तुम्हाला कामात नाहीच जमला कोणता मंत्र जप तर श्री स्वामी समर्थ आपल्या माय माऊलीचा मंत्र जप करा. त्याचबरोबर तुमच्याकडं बाळकृष्ण, विठ्ठल रुक्मिणीची ज्या मूर्ती देवघरात असतील पूजा करून तुळस अर्पण करून पिवळ्या रंगाचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी चुकून पण तांदूळाची खीर या दिवशी बनवू नका. ह्या दिवशी भात खिचडी खाऊ नका. ह्या दिवशी आहारात तांदूळ वापरायचेच नाही आपल्याला. केशरी साबुदाणा खीर, पिवळे पेढे किंवा तुम्हाला कुठलाच नैवेद्य नाही बनवता आला घरात काही कामामुळे, माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला वगैरे जात असतील आणि त्यांचा उपवास तापास असेल आणि त्या आषाढी एकादशी दुसऱ्या दिवशी सोडताना तुम्ही गोडधोड बनवत असाल आणि ह्या दिवशी आषाढी एकादशीला काहीच नैवेद्य नाही बनवता आला, तुम्ही जो उपवासाला पदार्थ खाणार असाल तो जरी आपल्या विठ्ठू माऊलीला नैवेद्य दाखवला तरीही चालेल. त्यात केळं, पिवळे धमक केळं देवांना खूप खूप प्रिय आहे, म्हणून या दिवशी 6 केळं, 12 केळं, डझनभर केळं आपल्या देवघरात अवश्य ठेवा आणि नंतर तुम्ही प्रसाद म्हणून खाल्ला तरीही चालेल. तुम्ही एखाद्या मंदिरात गेला आणि तिथं कोणी गरीब व्यक्ती असेल, तुम्हाला दिसला तर तुम्ही त्यांना 10-20 रुपयाची केळी अवश्य दान करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी पिवळ्या रंगाची फुलं देवांना वाहा. मंदिरात जात असाल तर 21 तुळशीची पानं मोजून बरोबर घेऊन जा. त्याचबरोबर 21 तांदळाचे अख्खे दाणे, हो 21 तुळशीची पानं आणि 21 अख्खे तांदळाचे दाणे, त्यांना थोडीशी हळद ओली करून लावून घ्यायची आहे. असे पिवळे सोनेरी तांदूळ आणि तुळस मोजून 21 स्वरूपात विठ्ठल चरणी अर्पण करायचे आहे. तुमची मनातील सर्व इच्छा मनापासून विठ्ठल चरणी बोलून घ्या. लग्न जमत नसेल, मुलबाळ होत नसेल, नोकरी लागत नसेल, घरदार होत नसेल किंवा पैशांसंबंधी अडचणी असतील, जी पण अडचण असेल, इच्छा असेल बोलून घ्या आणि तुळस आणि तांदूळ अर्पण करा. विठ्ठलाच्या पायी नतमस्तक होऊन घ्यायचं आहे आपल्याला आणि ते तांदूळ आणि तुळस अर्पण करायची आहे. भाग्यवंत व्हाल तुम्ही. सर्वांनी हा उपाय करा. ज्यांना उपवास तापास सेवा करायला जमत नाही, खूप काही जमत नाही, त्यांनी हा उपाय कराच. फक्त तुम्हाला 21 तुळशीची पानं आणि 21 अख्खे तांदूळ लागणार आहे. तांदळाला अवश्य थोडीशी हळद लावून घ्यायची आहे आणि मनातील जी पण कठीण इच्छा असेल तुम्ही बोलून विठू माऊलीच्या चरणी अर्पण करायचे आहे. तुम्हाला हा उपाय मंदिरात जाता नाही आलं, तुम्ही घरात केला, तुमच्या घरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तुम्ही घरात सुद्धा करू शकता. रुक्मिणी मातेला ह्या दिवशी महिलांनी हळदी कुंकू, लाल फुलं, वेणी, ओटी अर्पण करायची आहे. केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी कुठला नैवेद्य नाही दाखवला तरी चालेल, पण केळीचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. नैवेद्यावर कुठलाही नैवेद्य दाखवा देवांना, त्यावर 2 का होईना तुळशीपत्र ठेवा, तरच तुमचा नैवेद्य अर्पण होईल, कबूल होईल देवांना. तर त्याचबरोबर आपल्याला आपण चहा बनवू या दिवशी. तुमच्याकडं कोणी आलं चहा प्यायला वगैरे तरीसुद्धा त्यांच्यासुद्धा चहामध्ये आपण तुम्ही उपवास करताय आणि तुमच्याकडं कोणी पाहुणा आला तर या दिवशी त्यांना चहा किंवा फराळाचं वगैरे दिल्याशिवाय पाठवू नका. काय सांगावं पांडुरंग आपली माऊली कोणत्या स्वरूपात रूपात आपल्या घरी येईल, म्हणून त्यांना चहा तरी देऊनच पाठवा. आणि चहा बनवताना त्यात 2 तुळशीची पानं टाका, तुमच्या आरोग्यासाठी चांगले आहे. आषाढी एकादशीला देवघरात पिवळे कापड अंथरून, पिवळे कापड आधीच आणून ठेवा आणि ते पिवळे कापड अंथरून त्यावर देवांची स्थापना करायची आहे. देवांना तांदळाच्या राशीवर स्थापन करायचं आहे किंवा तुमच्याकडं पांढरी तीळ असेल ती तिळीची रास करा आणि त्यावर स्थापित करा. या दिवशी तुम्ही कुठेही घरात कामावर तेव्हा एक वेळा तरी कुठेही असाल तुम्ही, घरात असो किंवा कामानिमित्त बाहेर असेल, एक वेळा तरी विष्णू सहस्त्र नाम ऐकायचं आहे किंवा पठण करायचं आहे. जगाचं कल्याण हो हीच आषाढी एकादशीला आपल्या विठुरायाच्या चरणी प्रार्थना करायची आहे.
त्याचबरोबर ह्या दिवशी या चुका करायच्या नाही आपण, आवर्जून टाळा. या दिवशी मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, चुकून सुद्धा करू नका. कांदा लसूण या दिवशी वर्ज करा. कुणाची निंदा नालस्ती करू नका. प्रत्येक माणसामध्ये देव वसतात, म्हणून जी व्यक्ती एकादशीचे व्रत करते, उपवास करते, पूजा करते, मात्र एखाद्या व्यक्तीचे मन दुखवते, तिला त्या पूजा पाठाचं व्रताचं संपूर्ण फळ कधीच मिळणार नाही. विठू माऊली तुमच्यावर नाराज होईल, म्हणून कुणाचं मन दुखवू नका या दिवशी. या दिवशी निळे काळे कपडे परिधान करू नका. हे कपडे घालून विठू माऊलीची पूजा करू नका. आता तुम्ही म्हणाल, तुम्हाला वाटेल आपली विठू माऊली सावळी आहे, मग काळा रंग वर्ज्य का? तसे शास्त्रात सांगितलेले आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की या दिवशी काळा निळा रंग वर्ज्य आहे. या दिवशी तामसिक भोजन केल्याने देवांच्या चरणी लीन होण्याची एकाग्रता कमी होते, म्हणून असे भोजन करू नका. या दिवशी गादीवर कॉटवर झोपू नका. जमिनीवर अंथरूण किंवा चादर वगैरे टाकून झोपायचे आहे. या दिवशी चुकूनही तुळशीला स्पर्श करू नका, तुळस तोडू नका, तुळशीचे रोपटं तोडू नका, मंजुळा तोडू नका. या असं जर केलं आपण तर बरेचसे दोष आपणास लागतात. उलट तुम्ही काय करायचं, या दिवशी जेवढे झाडं लावता येईल तुम्हाला तेवढे लावा आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे एक तुळशीचं रोप अवश्य लावायचं आहे. कुणाला या दिवशी अपशब्द बोलू नका, कुणाची निंदा नालस्ती करू नका, कुणाचं मन दुखवू नका. सर्वांना सुखी ठेव हीच प्रार्थना करायची आहे. सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला तुळशी मातेची पूजा करा. आपल्या घरात एक अखंड दीप चालूच ठेवायचा आहे. दोन्ही वेळी तुळशी समोर तुपाचा दिवा लावा. दाराशी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी दिवा लावा. ह्या दिवशी ह्या गोष्टी नक्की करा. वर्षभराच्या एकादशीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.